मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी एक माळ या मंत्राचा जप अवश्य करा. सुख समृद्धी धन पैसा सगळं काही तुम्हाला मिळेल. मित्रांनो, हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा सण मानला जातो तो म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस. या दिवशी विष्णू लक्ष्मीची पूजा तर केली जातेच, त्यासोबत पितरांची सुद्धा पूजन केले जाते. या दिवशी आपण कोणतेही महत्त्वाचे किंवा शुभ कर्म किंवा काम करू त्याचे 100 पट फळ आपल्याला मिळते. हा संपूर्ण दिवस शुभ मुहूर्ताचा असतो, म्हणून या दिवशी कोणतीही वेळ शुभ आहे की अशुभ अशी धारणा नसते, कारण संपूर्ण दिवस हा शुभ असतो. अखंड संपूर्ण एक मुहूर्त या दिवसाला मानले जाते. या दिवशी गोडधोड नैवेद्य करून देवघरात दाखवावा, पितरांना घास टाकावा, त्यासोबतच काही पूजा अर्चना करावी, देवघरात प्रार्थना करावी आणि त्यासोबत या एका मंत्राचा जप एक माळ महिलांनी किंवा पुरुषांनी आपल्या देवघरात बसून अगरबत्ती दिवा लावून अवश्य करायचा आहे. हा मंत्र माता लक्ष्मीचा मंत्र आहे. माता लक्ष्मी जर प्रसन्न झाली तर अक्षय पुण्याची प्राप्ती होईल, सुख समृद्धी घरात नांदेल, धन पैसा येऊ लागेल, पैशाची कमी राहणार नाही, बरकत घरात होईल, पैसा टिकायला लागेल, पैसा पाण्यासारखा व्यर्थ खर्च होणार नाही. म्हणून या मंत्राचा जप अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून माळेने करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः. या मंत्राचा जप करताना कोणतीही घाई करू नका, अगदी हळुवार सावकाश, कोणतीही घाई न करता या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या इच्छा मनोकामना लक्ष्मी माता नक्की पूर्ण करेल, तुमच्या घरात बरकत नक्की होईल. फक्त श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.